नमस्कार मित्रांनो, आज चालू असलेल्या मौजे उसाटणे बिंजोड मैदानामध्ये बिंजोडचा बादशाह कुमार रणबीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर. मथुरचा पैरा कोणासोबत असणार आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर तुम्हाला माहितीच आहे, मथुर आज मौजे उसाटणे बिंजोड मैदानात दाखल झालेला आहे आणि एक तुफानी फेरा देखील झालेला आहे. तर तो फेरा कोणासोबत? सर्जासोबत. मथुर आणि सर्जाचा फेरा चांगल्या रीतीने स्पीड गती लागली होती, एक फेरा झालेला आहे आणि आता एक प्रेक्षणीय बिंजोड शर्यतीसाठी मथुर सज्ज झालेला आहे. एक प्रेक्षणीय बिंजोडची शर्यत आपल्याला संध्याकाळपर्यंत मथुरची बघायला मिळेल, पण त्याआधी उत्सुकता असते ती मथुरचा पायरा कोणासोबत असणार आहे. तर मला दोन नावं समजलेली आहेत, ती दोन नावं मी तुम्हाला सांगतो. या दोघांपैकी एक पायरा मथुरचा असू शकतो, तर तो कोणासोबत? तर भावांनो, मथुरचा पायरा असणार आहे भादवलचा लाडू किंवा A1 जोडी महबूब. म्हणजेच मथुरसोबत भादवलचा लाडू किंवा महबूब हा पायरा असण्याची दाट शक्यता आहे. बरीच चर्चा रंगू लागली की महबूब असणार आहे, पण माझ्या माहितीनुसार, मला मिळालेल्या माहितीनुसार भादवलचा लाडू मथुरसोबत असण्याची शक्यता आहे. म्हणून मी दोन नावं दिलेली आहेत, मथुरचा पायरा हा भादवलचा लाडू किंवा महबूब. महबूब म्हटल्यावर तुम्हाला माहितीच आहे, त्यांनी 3 वर्ष काळ गाजवलेला आहे मथुर महबूब ह्या जोडीने. तीच जोडी जर आज पळाली तर नक्कीच प्रेक्षकांचं डोळ्याचं पारणं फेडेल. सर्वांची आवडती जोडी मथुर महबूब आहे. पण मला दुसरं नाव समजलेलं आहे भादवलचा लाडू, त्यामुळे जास्त करून शक्यता भादवलचा लाडूसोबत असण्याची आहे, नाहीतर महबूब. बेस्ट ऑफ लक मथुरला प्रेक्षणीय बिंदोड शर्यतीसाठी. धन्यवाद भावना.